बघू शकता मित्रांनो, दादाचा गंगाखेड बाजारामध्ये काळ्या बांड्यामध्ये जोड आलेला आहे. एक लाख नव्वद हजार किंमत सांगायले. एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे, बघू शकता. दादाला आपण किती दाते आहेत, कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत, नाव मोबाईल नंबर विचारू. तर बघू शकता हे पण दादाचा जोड आहे. एक लाख सत्तर हजार याची पण किंमत सांगायला आणि हे पण एकदम मोठ्या मापाचा जोड आहे, बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीचा. दादा कामाला कोणत्या कोणत्या चालू आहे?
सगळे सगळे नांगराला, अवताला, टिपणीला.
बर. तर बघू शकता नांगराला, अवताला, तिकणीला सगळ्या कामाची गॅरंटी फुल. नाव सांगा तुमचं नाव,
नाव Baliram Balasaheb Kachwe.
Mobile number.
Mobile number सत्तर सहासष्ट सत्याहत्तर सहासष्ट झिरो सहा.
आपली दावण कोण्या कोण्या बाजारात असते?
gangakhed parbhani हर बाजार पास.
बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम टॉप क्वालिटीचे गो हे आलेले आहेत, बैलजोड आलेले आहेत तिथं.